नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा पोलीस ठाणे हद्दीतील 20 गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेल्या सुमारे 2,94,000 रुपयांच्या किमतीचा देशी व विदेशी दारूसाठा आज दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5च्या सुमारास तळोदा पोलीस स्टेशनच्या आवारात माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये नष्ट करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार करण्यात आली असून या मोहिमेचा उद्देश अवैध मद्यसाठाला आळा घालणं आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पंचांसमक्ष करून गटारीत टाकून नष्ट करण्यात आला आहे. या कारवाईत टँगो पंच, देशी दारू, बियर, मॅकडॉल, RC अशा विविध ब्रँडचा समावेश होता. या प्रसंगी तळोदा पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक राजू लोखंडे यांची महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी एक्साईज PSI Dagdu Patil यांच्यासह तळोदा पोलीस ठाण्यातील कर्मचारी, होमगार्ड उपस्थित होते.